दोस्तों, हमारे चैनल पर नए नए वीडियोस देखने के लिए, ऑडियो सुनने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए ताकि हर नया वीडियो आप तक पहुंचे। यहाँ पर नीचे दिए हुए लाल बटन को क्लिक करके आपको सब्सक्राइब करना है और याद रखिए जो बेल आइकॉन दिख रहा है उसे भी आपको क्लिक करना है ताकि हमारे नए नए वीडियोस आप तक पहुंचे।
नमस्कार मित्रांनो, जय गोविंद जय गोपाला. मित्रांनो, लवकरच आपल्या जवळ पंधरा ऑगस्टला दहीहंडी, गोकुळाष्टमी चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला दहीहंडी साजरी होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, माझं सुद्धा गाणं आलेलं आहे ऑडिओ गोविंदा आला रे मटकी फोडायला, खास तुमच्यासाठी. तुम्हाला ते गाणे भरपूर तुम्ही प्रतिसाद सुद्धा दिला आहे, या गाण्याला तुम्ही प्रेम सुद्धा दिला आहे. तर मित्रांनो, लवकरच आपल्या समोर दहीहंडीचा व्हिडिओ आपल्या समोर सादर होणार आहे, जो मी गायलेलं गाणं आहे आणि ते तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर माझी विनंती आहे की हा व्हिडिओ गोविंदाचा लवकर तुमच्यासमोर मी सादर करू व तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, हीच माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी जय गोविंद जय गोपाला, लवकरच तुमच्यासमोर येणार आहे सतीश देवकर.